नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. अजून थोडा माझा आवाज बसलेला आहे. काल रात्री मी आईकडून आलेली आहे आणि रात्री आले आणि मग झोपले. जास्त काही काम केलंच नाही. घरामध्ये खूप जास्त पसारा आहे. मला उद्या सकाळी उठल्यानंतर बघेल, कारण परत आला घरी आल्यानंतर प्रीतला सकाळी बोलवलं होतं ऑफिसला, त्यामुळं तो सकाळीच पाच वाजता ऑफिसला गेला आहे. त्याला आज मी डब्बासुद्धा दिला नाही. तर त्याला मी मोड आलेले मूग आज उकडून दिले आहे डब्यामध्ये आणि थोडाफार स्नॅक्स दिला आहे, चिवडा वगैरे तो दिलेला आहे. त्यामुळं तो गेला ऑफिसला आणि थोड्या वेळात येईल, म्हणजे तीनपर्यंत तो घरी येईल. तर मला माझी सगळी कामं उरकायची आहेत तीनच्या आत. म्हणजे आपण कितीही आजारी असलो तरी घरातली कामांपासून काय आपल्याला सुटका मिळत नाही आणि ती काम केल्या ती कामं केली नाही तरी पण आपल्याला कसं तरी चुकल्यासारखं होतं. तर आता माझ्या घरामध्ये खूप सारा पसारा आहे, तो सगळा मला आवरायचा आहे पटापट. तर आजच्या ब्लॉगिंगला आपण सुरुवात करूया. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी जर मला काम करायचं असतं ते म्हणजे कपडे मशीनला लावायचे असतात, कारण का एकदा कपडे मशीनला लावले की कपडे आपोआप होतात मशीनमध्ये, मग बाकीची कामं करायला मला वेळ मिळतो. म्हणून पहिले कपडे मशीनला टाकते. आणि प-, आता दरवाजा उघडलेला आहे. आज मस्त ऊन बाहेर पडलं होतं, म्हणून आज विचार केला थोडे जास्त कपडे टाकूया, म्हणजे कपडे मस्त बाहेर सुकतील, म्हणून सुकलेले कपडे पहिले काढले. आणि आज विचार केला की आज बेडशीटसुद्धा टाकूया मशीनला, कारण का ऊन मस्त आहे, सुकून निघेल मस्त. या व्हिडिओलासुद्धा मी व्हॉइस ओव्हरच देत आहे, कारण का आवाज थोडा माझा बसलाच होता आणि आत्ताही बसलेलाच आहे. म्हणून मस्त व्हिडिओ एडिट करताना व्हॉइस ओव्हर देईन. तर इथे मी कपडे मशीनला लावलेले आहेत आणि एकदा कपडे मशीनला लावले की मी बाकीची कामं करायला मोकळी. आणि मग आले मी किचनमध्ये, कारण का किचनचा जो ओटा आहे त्याला मला क्लीन करायचा आहे. रात्री जी भांडी घासली होती ती मला लावायची असतात, पण त्याच्या आधी माझं पहिलं इम्पॉर्टंट काम म्हणजे माझ्या पाण्याची बॉटल भरायची. ही दोन लिटर पाण्याची बॉटल आहे, ही मला दिवसामध्ये पूर्ण संपवायची असते, म्हणून सकाळी उठल्यानंतर पहिले मला ही बॉटल भरायची असते आणि पाणी प्यायचं असतं एक एक तासाने. तर दिवसभर मला दोन लिटर पाणी प्यायचंच आहे, हे माझं रोजचं टास्क आहे. आणि पाणी पिऊन झाल्यानंतर मला भांडी लावायची होती, जी काल रात्री घासली होती ती, मग पटापट भांडी लावायला लागले. आणि एकदा भांडी लावून झाले की ओटा जो आहे तो मस्त क्लीन करून घेते, म्हणजे नंतर जेवण करायला गेलो की मस्त ओटा पूर्ण मोकळा असतो, मग काम करायलासुद्धा मजा येते. म्हणून सकाळी उठल्यानंतर पहिले रात्रीची भांडी लावते, ओटा वगैरे साफ करते. भांडी वगैरे लावून झाली, ओटा वगैरे साफ करून झाला की मी कचरा काढायला घेते. मला व्हॅक्यूम क्लिनरची मशीन लावायला कधी कधी कंटाळाच येतो, पूर्ण तो सेटअप करायचा, म्हणून विचार करते पटकन हातामध्ये झाडू घेऊया आणि पटकन कचरा काढून टाकूया. आणि आजकाल माझे केस खूप जास्त गळतात, तुम्ही कचरामध्ये बघत असाल केसच जास्त दिसत आहेत मला आजूबाजूला. आणि कचरा झाल्यानंतर लगेच कपडेसुद्धा झाले माझ्या मशीनला, पण कपडे मी थोड्या वेळाने लावेन. मग गेले मी गार्डनमध्ये फुलं काढण्यासाठी, देवपूजेसाठी. आणि आता पावसाळ्यामध्ये मस्त फुलांना बहर आलेला आहे, खूप सारी फुलं आलेली आहेत. आणि हा आहे जास्वंदाचं कलमच आहे, पण त्याला खूप सारी फुलं आलेली आहेत. आम्ही सगळी बागेमध्ये जी रोपं लावलेली आहेत ती कलमच, कलम केलेलीच रोपं आहेत, त्यामुळे फुलं पटकन येतात. आणि मग बागेमध्ये बघायला गेलं की मला एक वांग, दोन वांगी दिसली झाडाला लागलेली आणि ती झाली होती, म्हणून विचार केला की काढूया त्या वांगांना, भाजी करायला होईल मस्त. आणि हे माझं रोजचं रुटीन आहे देवपूजेचं. बागेमधून फुलं काढायची, देवबाप्पाच्या चरणी अर्पण करायची, दिवा लावायचा. गणपती बाप्पासमोर दिवा लावल्यानंतर मी उंबरठ्याचं पूजन करते. मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलेलं आहे, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते पूजा करण्याची, माझी अशी आहे. आणि देवपूजा झाल्यानंतर मी बसते इथे नाश्ता करायला. कपडे मी थोड्या वेळात लावेन, कारण का पहिले पोटामध्ये काहीतरी जायला पाहिजे, थोडी एनर्जी यायला पाहिजे, म्हणून मी आज नाश्त्याला केलं होतं होतं मूग उकडले होते, तर ते मी खात बसलेले. आणि हा ही जी खिडकी आहे माझी फेवरेट आहे, तिथे बसून मला नाश्ता करायला, काही काम करायला खूप जास्त आवडतं. आणि मग नाश्ता वगैरे करून झाला, मग मी लागले कामाला परत एकदा. का कपडे झाले होते म्हणून मी सर्वात आधी कपडे लावते मशीनला, म्हणजे कपडे होईपर्यंत माझी बाकीची सगळी कामं होऊन जातात. तर आता कपडे लावते, ऊन पण मस्त बाहेर पडलेलं आहे. आणि काही कपडे जे मी मशीनला लावत नाही, म्हणजे चांगले जे नवीन कपडे असतात, नाहीतर कधी मशीनमध्ये ना खूप जास्त धागे वगैरे निघतात नवीन कपड्यांचे, म्हणून जे मला कपडे मशीनमध्ये नसतात लावायचे ते मी स्वतः हाताने धुते. कपडे धुवून झाल्यानंतर लगेच जेवणाची वेळ होते, बारा लगेच वाजतात, का सकाळचा वेळ पटकन निघून जातो.
आणि आज जेवायला भाजीच करायची होती, भाजी आणि भात, जास्त काय करायचं नव्हतं म्हणून पटापट जेवण करायला घेतलं. आणि या चॉपरनी ना पटकन कांदा एकदम बारीक होऊन जातो. आजकाल मी कांदा कापायला हा चॉपरच वापरते. मस्त एकदम बारीक कांदा कापून निघतो, कांदा किंवा टॅमॅटो काही कापायचं झालं तर. तर आज बनवणार आहे मसूरची भाजी. तर पटकन कांदा पहिले कापून घेतला, तो तेलावर टाकला आणि मग टोमॅटो कापायला घेतला. आणि एकदा काही जेवण झालं की लगेच दुसरं काम आपलं रेडीच असतं. कपड्यांच्या घड्या घालून ठेवायच्या होत्या मला. दुसऱ्या बेडरूममध्ये तर माझा खूप सारा पसाराच पडला होता. तर एका पाठोपाठ एक कामं आपल्याला चालूच असतात सकाळचे. तर या बेडरूममध्ये खूप सारा पसारा होता, कारण का आता गणपतीच्या दिवशी मला खूप साऱ्या साड्या चेंज केल्या मी. दुसरीकडे जायचे, एका दिवसाला ही साडी, दुसऱ्या दिवसाला ही साडी, त्यामुळं साड्यांचे बॉक्सेस वगैरे मी त्या बेडरूममध्ये सगळं ठेवलं होतं. म्हणून घडी वगैरे घालून मस्त तर त्या बॉक्समध्ये परत टाकणार आहे, साडी ठेवणार आहे मस्त. आणि मग दोन तीन कपड्यांच्या घड्यासुद्धा घालायच्या होत्या, ते सुद्धा मला काम करायचं होतं. आणि हा जो ड्रेस आहे ना तो मी विसर्जनासाठी घेतला आहे. कसा वाटतो मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मिंत्रावरून ऑर्डर केला आहे आणि मस्त आलेला आहे. कलरसुद्धा खूप छान आहे, घेरासुद्धा छान आहे. तर हा ड्रेस मी विसर्जनाला घालणार आहे. तर मस्त आलेला ड्रेस आहे आणि त्याची ओढणी मला खूप जास्त आवडली. तुमचं पण असं आहे का? तुम्हीसुद्धा ओढणी बघून ड्रेस घेता का? मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. याची ओढणी खूप मस्त आहे, सॉफ्ट आहे एकदम आणि कलर खूप छान आलेला आहे. तर अशी माझी सकाळची कामं होती. तर कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता हा ड्रेस मी ट्राय करणार होते म्हणून जरा बघत होते ओढणी कशी सेट करायची ते. तर या ब्लॉगला आपण इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच आपल्या उद्याच्या ब्लॉगमध्ये.